बघा, हे रात्रीचे दीड वाजलेत आणि रात्रीचे खेळायला लागले. झोपत नाही तीन चार वाजेपर्यंत. आहे का बघा, ते जाऊन एक खिचडी खिडकीमध्ये सेक्युरिटी गार्डचं काम करलेलं आहे आणि हिचा इकडे खेळ चालू आहे. तरी आज झोपले नाही दुपारी. है का बघितलं कसं करावं यांना. परत आणले बरं का तोंडात धरून. लय करामती ही. काय चाललंय सुभा? बघा आहे का सुबड्या? हे सुबू, तरी दुपारी झोपले नाहीत हे आज. नंतर एक दीड तास झोपले ते सहाच्या नंतर. आणि हिचा इकडे खेळ चालू आहे. कधीपासून खेळते ती. आणि इकडं आण, मला बी जागवून ठेवलंय. तिकडनं उडी मारली खांद्यावर. काय का आता काय करावं यांचं. काय का आता ती बाटली तेलाची. बघा बघ पकड. अरे बापरे, तोंडात धरून आणते इकडं. बघितलं काय का? तुझ्या मागं झाकण पडले, टाक तिथं. तिथं झाकण पडले की. हे इथे बसलंय वॉचमॅन. आहे का?
झोप ना टप्या. कुणाला बघत बसलाय? हं? कोण आहे तिकडं? चल झोप.